संगमनेरच्या काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिरात चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. मंदिरात चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील 6 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात यश आलंय. आरोपींकडून 16,12,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. श्री महालक्ष्मी माता मंदिर काकडवाडी या ठिकाणी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, त्याचबरोबर चांदीच्या टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील 24,94,000 रुपयांच्या सोन्याचे मंगळसूत्र व त्याचबरोबर इतर दागिने चोरून नेले होते. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास करताना घटनाच्या ठिकाणीचे CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यांनी त्यांच्या साथीदारासह कबूल केल्याचं निष्पन्न केलंय. या पथकाने बातमीदारामार्फत सुयोग अशोक दवंगे यांची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक यांच्या मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फोक्स वॅगन कंपनीची पोलो कार मधून संगमनेर येथून लोणी मार्गाने AHILYANAGAR येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते कोल्हार जाणारे रोडवरील सापळा रचून त्यांना थांबवले. संशयित कार दिसून आल्याने त्यांना रोडमध्ये थांबवून बाजूला घेत कारमधून 3 इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांना त्यांचा पाठलाग करून त्यांना कारमधील आणखी 3 अशा एकूण 6 इसमांना ताब्यात घेण्यात आलंय.
दिले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.